स्वीकृत नगरसेवक पदी निवड झाली आहे आणि आज तुम्ही कसं पाहता या दृष्टिकोनातून?
माननीय आमदार बाबूरावजी कदम साहेब जे शब्दाला जपणारा नेता आणि प्रत्येक समाजाची सोबत घेऊन प्रत्येक समाजाला न्याय देणारा नेता अशी त्यांची ओळख आणि जो दिलेला शब्द आहे तो 100% त्यांनी पाळला आणि पाळतात, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चिंत होतो, आम्ही खात्री होती आणि आम्ही ऐकूनसुद्धा होतो आणि साहेबाचं प्रत्यक्ष आम्ही बघितलेलं आहे की त्यांनी जो शब्द देतील ते शब्द प्रमाण करतील. त्यामुळं मी प्रथमतः माननीय आमदार बाबूरावजी कदम साहेब यांचे अत्यंत अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये एवढं प्रेम आहे की साहेबांनी माझा विचार केला त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. परत आमचे ज्येष्ठ नेते <clears throat> माननीय सुभाष वानखेडे साहेब, मोठ्या मनाचे नेते, त्यांनीसुद्धा आशीर्वाद दिला आहे. आमचे जिल्हाप्रमुख विवेकजी देशमुख साहेब, नंतर गटनेते आमचे शिंदे गटाचे गोपाल भाऊजी सारडा यांनी प्रमुख भूमिका, यांनी सर्व नगरसेवकांना घेऊन आणि प्रत्येक नगरसेवक तर बालाजी राठोड आहेत, संदीप फुलकाने, पांडू वस्ताद आणि बालाजी शिंदे आणि आमचे भाजपाचे गुणवंत काळे सर, साई बाबुळकर, सचिन सूर्यवंशी या सर्वांनी 8 नगरसेवक आणि आमच्या प्रमुख रोहिणीताई भास्कर वानखेडे नगराध्यक्ष आणि भास्करदादा आबा वानखेडे या सर्व युवा मित्रांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि माझी निवड करण्यास माझा मार्ग सुखकर केला. त्याबद्दल मी सर्व शिंदे गटाचे आणि आमच्या टीमचे अत्यंत अत्यंत आभार. या दादा. माननीय खासदार वानखेडे साहेबांनी जे मोठेपणा दाखवला आणि आमचे भास्करदादा सोबत आहेत, रोहिणीताई भास्कर वानखेडे नगराध्यक्ष यांचं आणि सर्व नगरसेवक या सर्व टीमच्या सहकार्यानं मी आज स्वीकृत सदस्यपदी नियुक्ती झाली. युवा मित्र आमचे आबा वानखेडे आणि भास्कर दादा यांनी सदैव आमच्या पाठीशी राहिले.
पुढील काय आव्हान असणार जनतेसमोर तुमच्या?
काही नाही, माझ्या प्रभागामध्ये उबाठा गटाच्या सीट लागलेल्या आहेत, पण तो प्रभाग सुद्धा माझा आहे आणि त्या हिशोबानं मी तिथं जी उणीव आहे ती प्रत्येक उणीव भरून काढण्याचा 100% प्रयत्न करेन. नगरपालिकेतले जे छोट्या छोट्या लोकांना जे छोट्या अडचणी येतात, प्रथम आम्ही त्या छोट्या अडचणीकडे लक्ष केंद्रित करू आणि विकास पुरुष आहेत आमच्याकडे. वानखेडे साहेबांचा प्रदीर्घ अनुभव आणि रिंग आमदार आमचे बाबूराव कदम साहेब या माध्यमातून आमच्याकडं आणि सरकारसुद्धा आमचं भाजपा आणि शिंदे गटाचं वरती सरकार आहे, त्यामुळं भरपूर भरपूर निधी आमचा येणार, विकास कामं 100% होणार आणि ती कामं निकृष्ट दर्जाचे होणार नाहीत याची खबरदारी निश्चित आम्ही घेऊ आणि प्रामाणिकपणे जनतेसमोर पुढं जाऊन पुढच्या वेळेला आमचं 100% शिंदे गटाचीच सत्ता लाभेल आम्हाला विश्वास आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
सचिन
बोला ना भाऊ.
हां, इकडं बघा. हां.
याला काही म्हणायचं नाही, एक नाही दिलं जाऊन.
त्यांचा एक विषय होता.
काय काय आम्हाला काय त्यांच्या हिशोबात.
नाही, ते प्रेसवाले होते ना. हा, रेकॉर्डिंग करायचे.
तसं काय नाही, इथं काय आहे?
ये गुणवंत.
सर.
पेढा राहिला बरं का.
मेन आहेत ना आजचे विजेते.
ज्याच्यामुळे हे घडलं.
नाही, योगायोग याच्यावर घडून आला ती.
हा, हो. नाही, त्यांनी मालिका जिंकली, त्याला सिरियस करत.
आता सर्वांनी चांगली सेवा करा मात्र बरं, आणि मला सोडून द्या, बरोबर आहे?
तुम्हाला काय सोडून?
तिकडे इकडे बघा.
पलीकडे सर का? दोष नावाचं. एक फोटो थांब जरा.
याच्या तोंडात घाला महेंद्रच्या.
नावांना म्हणते आमचे माणूस मात्र सांभाळ असेल.
जा.
हो.
फोटो बाहेर घेऊन सर्वांना बाहेर घ्या.
आम्ही आप नगरसेवक. या की सुरेशराव, या गुरु, ये की पोरो, या रे मठातल्या फोटो.